नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौरपंप योजनेमध्ये खूप दिवसापासून वेंडर ऍड होत नाही, तर वेंडर का ऍड होत नाही ह्या विषयी आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत की वेंडर का ऍड होत नाहीत, वेंडर कधी ऍड होणार आहेत. आता पाठीमागे आपण व्हिडिओमध्ये पाहिलेच आहेत की जवळपास एक लाख वेंडर कोटा काही दिवसातच वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार आहे. एक दहा ते पंधरा दिवसात एक लाख वेंडर कोटा हा वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार. पण सध्या बऱ्याच साऱ्या कंपन्यांकडून सांगण्यात येत आहे की वेंडर लिस्टमध्ये आमची कंपनी ऍड होणार आहे. तर कालही आपण एक अपडेट दिलं होतं की वेंडर लिस्टमध्ये ओसवाल कंपनी ऍड होणार आहे. तर ही अपडेट आपल्याला त्यांच्याच ओसवाल कंपनीच्याच प्रतिनिधीकडून सांगण्यात आली होती की आमची कंपनी वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार आहे, पण काही कारणास्तव कंपनी ऍड नाही. ते भरपूर भरपूर कंपन्यांशी आपले बोलणं झाल्यावर आपल्याला एक गोष्ट लक्षात आली की वेंडर लिस्टमध्ये कंपनी का ऍड होत नाही. त्याबद्दल आपण व्हिडिओमध्ये पुढे सविस्तर माहिती घेणार आहोत की वेंडर लिस्टमध्ये कंपनी कधी ऍड होतील. आता जवळपास एक लाख वेंडर कोटा आहे, म्हणजे भरपूर शेतकरी वेंडर लिस्टमधून कंपनी सिलेक्ट करू शकतात. पण त्यामध्ये पण प्रॉब्लेम असा आहे की जवळपास सात ते आठ लाख शेतकऱ्यांनी या योजनेचे फॉर्म भरलेत आणि ते वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत. तर त्या त्या तसा विचार करायला गेला तर खूप साऱ्या शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्ट करता येणार नाही. तर कंपनी ऍड होतील, पण बऱ्याच आता ह्या लिस्टमध्ये जवळपास एक्केचाळीस कंपन्यांनी टेंडर घेतलेले आहेत. एक्केचाळीस कंपन्यांनी टेंडर घेतल्यामुळे काही कंपनीला दोन हजार चार हजार असा कोटा भेटणार आहे. तर त्यामध्ये जिल्ह्यावाईज याचे डिवाइड होणार आहे की या जिल्ह्याला एवढा कोटा, त्या जिल्ह्यात. आता वेंडर लिस्टमध्ये जे जिल्ह्यावाईज वेंडर किंवा कंपनी ऍड होतील त्याची इन्फॉर्मेशन, सर्व इन्फॉर्मेशन आपली मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला शंभर टक्के दिली जाईल. मेंबरशिप मेंबरशिप ग्रुप जॉईन करण्यासाठी आपल्या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आपली ग्रु यूट्यूब मेंबरशिप घेऊन या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर आहे आपल्या, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्टमध्ये कमेंटमध्ये खूप जण निगेटिव्ह कमेंट करत असतात की मेंबरशिप तुम्ही पैसे कमवणे, असं काही नाही. पैसे कमवण्यासाठी आपली मेंबरशिप नाही. मेंबर मेंबरशिप आपली एवढ्यासाठीच आहे की सर्व शेतकऱ्यांना त्यातून माहिती भेटेल आणि पैसे घेण्याचे कारण एवढंच आहे की मेंबरशिप ग्रुप आपल्याला हँडल करायला लागतो, त्यासाठी आपण सेपरेट एक जो आहे ती टीम तयार केलेली आहे, त्यासाठी आपल्याला तो खर्च त्यासाठी लागतो आहे. त्या त्यासाठी आपण मेंबरशिप नॉर्मल चार्ज घेते, आपण आपल्याकडून असं काही जास्त चार्ज घेत नाही. आणि हा चार्ज तुमचा ग्रुपमध्ये लाईफ टाईम असणार आहे. जो जोपर्यंत तुम्ही ग्रुपमध्ये ग्रुपमध्ये रिमूव्ह होत नाही तोपर्यंत तुमचं त्या ग्रुपमध्ये ऍड राहणार आहे. त्यामुळे फक्त एकदाच तुम्हाला चार्ज भरायचा आहे. तर ऍड होण्यासाठी व्हॉट्सअप नंबर तुम्हाला वर दिला आहे, त्यावर आपण कंपनी ऍड झाल्या झाल्या नक्कीच इन्फॉर्मेशन देत राहू. जर ग्रुपवर ऍड व्हायचं असेल तर चॅनलची मेंबरशिप जॉईन बटन दाबा, नाही तर व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट. आता महत्त्वाचा विषय असा आहे की आणि महत्त्वाचा एक गोष्ट म्हणजे सर्वांना कंपल्सरी नाही, ज्यांना गरज आहे त्यांनीच ऍड व्हा. निगेटिव्ह कमेंट करू नका की ग्रुप ग्रुपवर ऍड होण्यासाठी व्हिडिओ बनवतो, असं काही नाही. आपल्याला थोडीशी इन्फॉर्मेशन आपल्याशी शेअर करायची असते. आता हा व्हिडिओ कशासाठी आपला की वेंडर का ऍड होत नाहीत ह्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. फक्त ग्रुपमध्ये बऱ्याचशा लोकांना ऍड होता येत नाही, काही जण मेंबरशिप घेतात पण ते आपल्याला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करत नाहीत, त्यामुळे ते ग्रुपमध्ये ऍड होत नसतात. त्यासाठी आपल्याला ही गोष्ट वारंवार व्हिडिओ मार्फत सांगण्यात येत आहे की ग्रुपमध्ये ऍड व्हायचं तर व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करून स्क्रीनशॉट टाका, जेणेकरून आपल्याला तुम्हाला ग्रुपमध्ये ते ऍड करता येईल. आता बऱ्याचशा कंपनीला कॉन्टॅक्ट केल्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट आपल्या लक्षात आली आहे की जे कंपनीचा पहिला कोटा होता, आता त्या कोट्यामधील बऱ्याचशा कंपनीने सांगण्यात आले की त्यांचं इन्स्टॉलेशन अजून खूप सारे इन्स्टॉलेशन बाकी आहेत. आता पाठीमागे पण आपण व्हिडिओमध्ये चर्चा केली होती की कंपन्यांच्या निवड केली आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी, त्या शेतकऱ्यांना अजून पंप बसवले गेलेले नाही. तर इन्स्टॉलेशन बाकी असल्यामुळे आता ओसवालचाही काल तसाच विषय झाला की इन्स्टॉलेशन बऱ्याचशा ठिकाणी त्यांचं बाकी असल्यामुळे नवीन वेंडरमध्ये जाऊ जोपर्यंत पाठीमागचे सर्व इन्स्टॉलेशन होत नाहीत तोपर्यंत नवीन वेंडर लिस्टमध्ये ऍड होणे त्यांना थोडंसं महावितरण कोणतं प्रॉब्लेम येत आहे. अशा प्रकारचं बऱ्याचशा कंपनी कोणतं आपल्याला सांगण्यात येतं. तर ही आपण स्वतः सांगत नाही, आपण कंपनीचे जे प्रतिनिधी असतात त्यांच्याकडून जी इन्फॉर्मेशन भेटते ते आपण आपल्यापर्यंत शेअर करत असतो. तर हे आपण शंभर टक्के सत्य असेल असं सांगत नाही, पण असे असे हे कारण आहेत की जे वेंडर ज्या शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्ट केले आहेत त्यांचे अजून इन्स्टॉलेशन खूप सारे शेतकऱ्यांचं पंप शेतात बसवणं बाकी आहे. त्यामुळे जोपर्यंत इन्स्टॉलेशन बऱ्यापैकी होत नाही किंवा कंप्लीट होत नाही तोपर्यंत बऱ्याचशा कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ऍड होणं थोडंफार लेट होऊ शकतं. पण जसं जसं कंपनीचं इन्स्टॉलेशन, कंपनीचं पंप बसवणं कंप्लीट होत राहील तसं तसं त्या त्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ऍड होतील आणि आपल्या ग्रुपवर त्याची माहिती तुम्हाला शंभर टक्के भेटून जाईल. आता काही कंपन्या ऍड होणार आहेत. आता एक लाख कोटा म्हणजे एक लाख कोटा एकाच दिवशी ऍड होणार नाहीत किंवा एक लाख कोटा घेऊन सगळं कंपनी एकाच दिवशी, एक्केचाळीस कंपनी एकाच दिवशी ऍड होणार नाहीत. जिल्ह्यावाईज कंपनी ऍड होणार आहेत, चार हजार दोन हजार असा कोटा घेऊन ऍड होणार आहेत. तर माहिती भेटण्यासाठी आमच्याशी जोडलेले राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. मेंबरशिप तुम्हाला कंपल्सरी नाही, घेतली नाही तरी चालेल, फक्त चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून अपडेट भेटेल. उशिरा का होईना पण तुम्हाला ह्या विषयीचं अपडेट शंभर टक्के भेटेल. की आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक चिंता लागली की आता खूप सारे शेतकरी कमेंट करतात किंवा आपले जे सबस्क्रायबर आहेत किंवा मेंबरशिप जे जॉईन केले ते कमेंट करतात की सर कंपनी येणार आहेत का नाही, कंपनी येणारच नाहीत का? तर कंपनी येणार आहेत, चिंता करण्याची अजिबात कारण नाही, कंपन्या शंभर टक्के येणार आहेत. पण काही अडचणी असतात. आता प्रत्येक गोष्टीचा अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, पण प्रत्येक गोष्ट आपल्याला ही काही वेळ अगोदर करते तो कळते आपल्याला ही काही चार पाच दिवस अगोदर कळत नाही, तास दोन तास असे अगोदर करते, त्यानुसार आपण तुम्हाला ते अपडेट देण्याचा प्रयत्न करत असतो. तर पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरात लवकर कंपनी ॲड होणारच आहेत, काही भिण्याची गरज नाही. तुम्ही शंभर टक्के आपल्या ग्रुपला जेवढे जॉईन आहेत त्यांना शंभर टक्के कंपनी निवडण्याचा चान्स भेटणार आहे, त्यामुळे घाबरायची गरज नाही. आणि सबस्क्राईब करा, मित्रपरिवारापर्यंत आपला चॅनल शेअर करा. धन्यवाद.